राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी रानात आलो आणि बघतो तर काय, आमच्या रानातील पेरवाच्या झाडाला पेरू आलेले आहेत आणि अजून कुणालासुद्धा माहीत नाही आहे की पेरू आता पिकलेले पण आहेत काही. तर मी जेव्हा बघितलं तेव्हा हे बघा, चांगले मोठे झालेले आहेत पेरू. मी शोधतोय की मला चांगला एक पिकलेला पेरू भेटावा, मला खाण्याची इच्छा झालेली आहे. ओकेच, सापडला मला. There you R. इथे आपण बोट जर रवले तर जेव्हा बोट रवते तेव्हा तो ऑलमोस्ट खाण्यासारखा झालेला असतो. हा झालेला आहे खाण्यासारखा, ज्याची मला अपेक्षा होती तो मला मिळाला. मी अत्यंत खुश आहे आज. हे पण इथे पिकलेलं आहे, पण हा छोटंसं आहे. माझे वडील सांगतात की आपली आधी एक पेरवाची बाग होती, तिथे खूप मोठे मोठे पेरू यायचे आणि ते बाजारात विकायला घेऊन जायचो आम्ही आणि त्याला खूप भाव मिळायचा. तर फळाची झाडे लावूनसुद्धा आपल्याला असं काही नफा मिळू शकतो, हे मी त्यावेळेस ऐकायला जेव्हा मिळालं त्यावेळेस मला खूप भारी वाटलं की असंसुद्धा होऊ शकतं. आणि खूप मोठे पेरू होते म्हणत होते ते. अख्ख्या गावात आपल्यासारखे पेरू कुणाचेच नव्हते, खूप मोठे, असेच्या असे हातात बसायचे नाही तेवढे होते मोठे. <laughs> तर मी आता इथून एक दोन पेरू घेऊन जातो घरी आईला वगैरे खाण्यासाठी. बोट रवून बघतो पिकलेला आहे का. रवतंय बोट. ओके, जर बोट रवत नसेल ना तर तो पिकलेला नसतो, कच्चा असतो. तर मी तुम्हाला एक कच्चा दाखवतो की कसा कच्चा ओळखायचा ते. बघा कच्चा, हा आहे कच्चा पेरू. त्यात आपण बोट जर रवलं तर ते रवत नाही. मगाशी जसं आपण या दोन पेरवात बघितलं की बोट रवले की कसं आपल्याला आत बोट रवले की दिसत होतं, तसं यामध्ये दिसत नाही. तर हे पिकलेले पेरू आपण असे ओळखू शकतो. दोन पेरू तर मला भेटले. अजून बघतो कुठे पिकलेला दिसतोय का मला. हा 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 हा, पिकलेला पिकलेला. ओके, भेटला. हे बघा पिकलेला. इथे बोट रवतो, तुम्हाला बोट रवलेलं दिसेल, पुढे जाऊन दाखवतो. दिसले? हा पिकलेला आहे. वर पण आहेत भरपूर. खूप जुनं झाड आहे आमचं हे. एकच झाड आहे रानात आणि तेवढ्यालाच पेरू येतात. असं काही घरातले इथे पेरू येऊन खातात. अजून कुणाला माहीत नाही की पेरू आलेले आहेत. सो मी त्याचा फायदा घेतला, अत्यंत खुश आहे मी त्यात आज. खूप भारी वाटलं आज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. भेटू एक पुढच्या व्हिडिओत नवीन एका टॉपिकसह. Thank you.